सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
नॅक नंतर टाय कोटातील शिक्षक शिक्षिका रमले खोखोच्या मैदानात, तणावमुक्तीचा जालीम फंडा. पलूस तालुक्यातील रामानंद नगर येथील रयत शिक्षण संस्थेचे डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय हे ग्रामीण भागातील नॅक ए ग्रेड प्राप्त एकमेव महाविद्यालय आहे. नुकतेच ते चौथ्यांदा नॅक सर्कलला सामोरे गेले. या निमित्ताने गेले सहा महिने महाविद्यालयाने जय्यत तयारी केली होती. या निमित्ताने गेले काही दिवस सर्व स्टाफ, कर्मचारी, आजी माजी विद्यार्थी रात्रंदिवस झटत होते. शनिवारी संध्याकाळी नॅक समितीचा दोन दिवसीय पाहणी दौरा पार पडला. त्यानंतर ताणतणावातून मुक्तीसाठी काहींनी खो खोच्या मैदानात उतरण्याचा निर्णय घेतला. बघता बघता महाविद्यालयाचा सर्व प्राध्यापक वृंद महाविद्यालयाच्या पटांगणात आखलेल्या खो खो मैदानात उतरला. इतर सर्व शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी, विद्यार्थी त्यांना टाळ्यांच्या गजरात चेअरअप करण्यासाठी पाहायला मिळाले. या निमित्ताने टाय कोटातील प्राध्यापक मंडळींचे क्रीडा नैपुण्यही पाहायला मिळालं. महाविद्यालयाच्या प्राचार्या प्रोफेसर डॉक्टर उज्ज्वला पाटील, क्रीडा संचालक प्राध्यापक संदेश दौडे यांनी सर्वांचं कौतुक करून उत्साह वाढवला. या नॅकच्या निमित्ताने कात टाकलेल्या महाविद्यालयाच्या इमारतीस विलोभनीय विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. त्यामुळे या खेळाची रंगत आणखीन वाढल्याचं चित्र होतं. चौथ्या पुनर्मूल्यांकनासाठी प्रोफेसर डॉक्टर योगेश चंद्र दुबे, कुलगुरू, P K university, Madhya Pradesh, professor doctor Ghulam Mohammad Bhat, dean, Central University of Kashmir, Srinagar, प्राचार्य डॉक्टर सुखराम आदर्श महाविद्यालय, जोधपूर, राजस्थान यांच्या नॅक पुनर्मूल्यांकन त्रिसदस्यीय समितीने भेट दिली. या महाविद्यालयाच्या विकास समितीचे प्रमुख असणारे आमदार विश्वजित कदमही नागपूर हिवाळी अधिवेशनातून थेट हेलिकॉप्टरने नॅक पुनर्मूल्यांकन समितीच्या बैठकीस उपस्थित राहिले. यावेळी लंच अँड मीटिंगमध्ये भारती विद्यापीठ कुलपती शिवाजीराव कदम, महाविद्यालय विकास समितीचे प्रमुख आमदार डॉक्टर विश्वजित कदम, रयत शिक्षण संस्थेचे संघटक डॉक्टर अनिल पाटील, रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड, रयत शिक्षण संस्थेचे सचिव विकास देशमुख, संस्थेचे व्यवस्थापन समितीचे सदस्य जे के जाधव सहभागी झाले.
कॉल करू नका. अहो, एक- हो, एका धरायचं, एका धरायचं. सोडा की नाही.
फॉल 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 आहे.